उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर मराठा आंदोलनाचे नेते मनोज जरांगेकडून होणारी टीका ही दिलेल्या स्क्रिप्टप्रमाणे होत असल्याचे दिसत आहे. फडणवीस साहेबांची जात काढून त्यांना बदनाम करण्याची सुपारी सध्या जरांगेंनी घेतली असून त्यांनी लावलेले गंभीर आरोपातून तुतारीचा आवाज येत आहे, असा आरोप पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष जयदीप कवाडे यांनी केला आहे. दुसरीकडे मराठी नेते म्हणून आजपर्यंत अनेक सत्ता भोगून आलेले शरद पवार यांना चाळीस वर्षानंतर रायगडावर जाण्यासाठी वेळ लागला हे आश्चर्य आहे. मराठा समाजाचे नेतृत्व करणाऱ्या शरद पवारांना कधीच छत्रपतींना अभिवादन करण्याचा योग आला नाही. आता राजकारणातून मिळणारे अपयश पाहून त्यांनी रायगडाची वारी करण्याचे धाडस केले. एका चित्रपटाची स्क्रीनिंग करण्याचे काम त्यांनी त्या ठिकाणी करून आपली तुतारी वाजवली. या तुतारीच्या जोरावर आज जरांगेंनी स्वतःच्या जीवाला धोका आहे आणि मराठा आरक्षणाबाबत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस गंभीर नसल्याचे बिनबुडाचे आरोप केले. महायुती सरकारला केवळ बदनाम करण्याचे काम जरांगे करत आहे. त्यांनी मराठा समाजाची दिशाभूल करू नये असा इशाराही जयदीप कवाडे यांनी दिला आहे. प्रसिद्धी पत्रकाद्वारे बोलताना जयदीप कवाडे म्हणाले की मराठा आरक्षणावर शिंदे सरकारने दिलेला ऐतिहासिक निर्णय आहे. अशातच कुठल्याही गोष्टीचा अभ्यास नसताना जरांगे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर नको ते आरोप करीत आहे. तसेच मुंबईतील सागर बंगल्यावर जाण्याची धमकी देणे यातून तुमचा मराठा समाजाची बदनामी करण्याचा कट दिसून येत आहे. फडणवीसांच्या सागर बंगल्यावर जाऊन केवळ स्टंटबाजी आणि प्रकाश झोतात येण्याचे काम जरांगेंनी करू नये असा सल्लाही जयदीप कवाडे यांनी दिला आहे. जरांगेच्या आरोपाबाबत पीपल्स रिपब्लिकन पार्टीतर्फे निषेध नोंदवण्यात येत आहे. maharashtra tv twenty four साठी ब्युरो रिपोर्ट, Nagpur.